सन 1934. बाबासाहेब आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांनी एक सहल ठरवली, वेरूळच्या बौद्ध लेणी पाहण्यासाठी. ठिकाण निश्चित होत, पण नाशिकहून निघाल्यावर वाटेत दौलताबादचा किल्ला भेटीसाठी ठरवण्यात आला. त्या ऐतिहासिक किल्ल्याचं सौंदर्य पाहण्यासाठी ते पोहोचले. प्रवासामुळे त्यांचे चेहरे थोडे धुळीने माखलेले. किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ एक पाण्याचं टाकं होतं. काही सहकाऱ्यांनी तिथं थोडं पाणी घेतलं, चेहरा आणि हातपाय धुतले. पण अचानक एक वृद्ध माणूस धावत येतो, ओरडतो, या अस्पृश्यांनी टाकं अपवित्र केलं. आवाज ऐकताच गर्दी वाढते. गर्दीतून आवाज येऊ लागतो, यांनी मर्यादा ओलांडल्या, यांना धडा शिकवला पाहिजे. बाबासाहेब व त्यांचे सहकारी समजावत होतो, आम्ही बाहेरचे आहोत, इथल्या प्रथा माहीत नव्हत्या. पण कोणी ऐकायला तयार नव्हतं. गर्दीचा सूर अधिकच आक्रमक झाला. बाबासाहेबांना वाटलं आता हे वाद हिंसक वळण घेतील, पण ते शांत होते, संयमाने बोलत राहिले. ते विचारतात, जर हाच माणूस तुमच्याच समाजात सामील झाला तरी तुम्ही त्याला पाणी घेऊ द्याल का? या थेट प्रश्नाने गर्दी शांत झाली. कुणालाही उत्तर देता आलं नाही. एक क्षणासाठी सगळे स्तब्ध झाले. बाबासाहेबांनी विचारलं, आम्हाला किल्ल्यात प्रवेश आहे की नाही? तेथील सुरक्षा रक्षक म्हणाला, हो, पण पाण्याला स्पर्श नाही, एक शिपाई बरोबर येईल. त्या दिवशी बाबासाहेबांनी एक सत्य अधोरेखित केलं. अस्पृश्यता ही केवळ एका धर्मात मर्यादित नाही, ती एक मानसिकता आहे जी माणुसकीचं अस्तित्वच नाकारते. अस्पृश्यतेचा इशारा धर्म बघत नव्हता, तो फक्त माणुसकी हरवत होता. बाबासाहेबांनी प्रश्न विचारले जे समाजाच्या मूलभूत संकल्पनांवर घाव घालणारे होते. आज जर कोणी माणसाच्या धर्माने, जातीने किंवा स्पर्शाने पाणी दूषित मानतो, तर तो केवळ पाणी नव्हे, तो संपूर्ण माणुसकी दूषित करतोय. बाबासाहेब म्हणतात, मी माणूस म्हणून जगणार. धर्म, जात, संप्रदाय हे माणुसकीच्या वर असू शकत नाहीत.
हा प्रसंग बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लिहिलेल्या ‘Waiting for a Visa’ या आत्मकथनात्मक पुस्तकातून घेतलेला आहे.